स्वागत आहे नंदादीप Lifestyleमध्ये. आता मी आलेले आहे बुद्धविहारामध्ये. तसं येताना आम्ही दोघंजण सोबतच आलो घरून, पण आज मुलं येणार आहे तर त्यासाठी ते गेले स्टेशनवर मुलांना आणण्यासाठी आणि मी इथे थांबले का बुद्धविहारामध्ये कार्यक्रम आहे त्यामुळे. वर्षवासानिमित्त ग्रंथ वाचन केले जातं. तसंच आमच्याकडेही बुद्धविहारामध्ये तीन महिन्यापासून ग्रंथ वाचन होतं. दरवर्षी आमच्या कॉलनीमध्ये विपश्यना केंद्रामध्ये ग्रंथवाचन होत असतं, वर्षवासाचा कार्यक्रम होत असतो. आणि इथे जे आम्ही आलेलो आहोत तेच जवळच्याच कॉलनीमध्ये म्हणजेच बुद्धवाडी कॉम म्हणून आहे, तर तिथे हा या बुद्धविहारामध्ये कार्यक्रम आहे. इथेही दरवर्षी वर्षवासानिमित्त ग्रंथवाचन होत असतं, पण यावर्षी सर्व महिलांनी एकत्र कार्यक्रम ठेवलेला होता या बुद्धवाडीच्या बुद्धविहारामध्ये. तर महिला मंडळांनी खूप छान कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. या वर्षवासाच्या कार्यक्रमासाठी काही भंतेजी संभाजीनगरवरून आलेले आहेत आणि काही भंतेजी आमच्या इथल्याच बुद्धविहारामधले आहेत. सर्व भंतेजींचे खूप छान प्रवचन झाले. त्यानंतर महिला मंडळ आपापले मनोगत व्यक्त करत आहेत. या बुद्धवाडीच्या महिला मंडळांनी आलेल्या मान्यवरांचे स्वागत सत्कार केले. सर्व कार्यक्रमाचे नियोजन खूप छान केले होते.
एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्रिशरण पंचशिलाचे स्वर जुळाले आणि भीमरायामुळे आम्हाला बुद्ध मिळाले. बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन ला धम्माच्या ओटीमध्ये टाकलं.
याच पद्धतीने बऱ्याच महिलांनी आपापले मनोगत व्यक्त केले. आलेल्या मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर स महिलांनी सर्व भंतेजींना चिवरदान केले. चिवरदानाचा कार्यक्रम झाल्यानंतर आशीर्वाद गाथा झाल्या. सर्वांनी आशीर्वाद गाथा ग्रहण केल्या शांततेत. आणि इथे महिला दिसत आहेत त्या चिवरदानासाठी उभ्या राहिलेल्या आहेत, भंतेजींना चिवरदान करत आहेत.
मेव समीजतु सभे पुरेन्तु चित्त संकल्पा चंदो.
आता इथे आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तर जेवायला पण खूप छान पदार्थ बनवलेले आहेत इथे. मसाला भात, पुरी, भाजी, पापड आणि बुंदी. बुंदी हा आमचा आवडीचा पदार्थ आहे.
संतानो पूजानञ्च सदारहो.
आमचे जेवण झाल्यानंतर इथे माझं चालू आहे फोटो काढण्याचं काम. व्हिडिओ शूटिंग पण केली, फोटो पण भरपूर काढले, कारण की सर्व कॉलनीतल्या महिला कार्यक्रमानिमित्त एकत्र येतात आणि याच आठवणी जपायच्या असतात. तर आता मी आलेले आहे घरी. आजचा बुद्धविहारामधला कार्यक्रम खूप छान झाला. कार्यक्रमाला जाताना आम्ही दोघं पण सोबत गेलो होतो. तर ते म त्यांनी मला तिथे सोडलं, प्रवचन वगैरे होतं म्हणून प्रवचन वगैरे झाले, महिलांचे स्वागत सत्काराचा कार्यक्रम झाला, त्यानंतर भोजनदान होतं आणि यांनी मला तिथे सोडलं कार्यक्रमामध्ये आणि ते गेले स्टेशनवर मुलांना घ्यायला. आज मुलं येणार आहेत, तर चला आता मुलं पण येतील, दुकान पण उघडायचं आहे.
आणि कार्यक्रमामध्ये बघा पुस्तकं वाटलेत. पुस्तकाचं नाव आहे symbol of knowledge, doctor Babasaheb Ambedkar children's book. तर हे खूप छान पुस्तक आहे. मुलांसाठी छोट्या छोट्या गोष्टी आहेत यामध्ये. तर छोट्या छोट्या स्टोरीजमधून मुलांना कोणत्याही गोष्टी लवकर लक्षात येतात, तर त्यासाठी हे खूप छान पुस्तक आहे छोट्या छोट्या गोष्टींमधून बोध घेण्यासाठी. तर हे पुस्तक वाटलेले आहे तिथं. तर असे बरेच उपक्रम बुद्धविहारामध्ये कार्यक्रमानिमित्त राबवले जातात. पुस्तकं वाटतात, मुलांचे संस्काराचे कार्यक्रम होतात, खूप छान कार्यक्रम होतात. तर चला आता मुलं येतील आणि दुकान पण उघडायचं आहे. पुन्हा भेटू मुलं आल्यानंतर. तर मी तुम्हाला मागाशी सांगितलं होतं की मुलं येणार आहेत. तर मुलं दुपारीच आले, पण आल्याबरोबर मुलं घरी नव्हते आले, तिकडे ताईंना भेटायला गेले होते. तर आता आम्ही जेवायला बसलो. मुलं आलेत म्हणून आज स्पेशल बेत आहे. मुलं घरी आले म्हणून आज मस्त नॉनव्हेजचा बेत होता. चिकनची भाजी, बाजरीच्या भाकरी, पोळ्या, भात. मुलं घरी आल्यानंतर कसं आनंदी वातावरण होऊन जातं घरामध्ये. पण मुलं जेव्हा बाहेर शिकायला जातात ना, तेव्हा ते पाहुण्यांसारखे दोन दिवस येतात आणि पुन्हा जातात. तसेच आत्ताही मुलांना जास्त सुट्ट्या नाहीत, एकच दिवसासाठी आलेले आहेत मुलं. कारण आता माझ्या मोठ्या मुलाला जायचं आहे चेन्नईला, कॉलेजकडून इव्हेंट आहे. तर इव्हेंट असल्यानंतर त्यांना बाहेरगावी जावं लागतं. तर ह्या वेळेसचा इव्हेंट चेन्नईला आहे, तर तो उद्या जाणार आहे चेन्नईला. उद्याची दुपारची गाडी आहे त्याची, तर त्यासाठी त्याला सकाळी सहा वाजता इथून जायचं आहे. तर सहाच्या गाडीने उद्या सकाळी मुलं जाणार आहेत आणि दुपारच्या गाडीने तो चेन्नईला जाणार आहे. तर त्यासाठी आम्ही एका दिवसामध्ये सर्व तयारी करून दिली. आता आम्ही इथे बसलेलो आहोत, मस्त मनोरंजन चालू आहे आमचं. माझ्या मुलांना जास्त मोबाईलची आवड नाही, जास्त हिंडण्या फिरण्याची आवड नाही. त्यांचे छंद वेगळेच आहेत. त्यांना आवडतं ड्रॉइंग करायला, गाणे म्हणायला किंवा मग काही वाद्य वाजवायला. मागच्या वेळेस येताना तो गिटार घेऊन आला होता आणि आता ह्यावेळेस बघा इथे काय चालू आहे, मी तुम्हाला दाखवते.
Crazy, crazy.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. कालचा ब्लॉग मी पूर्ण केला नव्हता, कारण की मुलं आल्यानंतर गप्पा गोष्टी करण्यातच वेळ जातो. जेवण झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ बसलो गप्पा गोष्टी करत आणि त्यानंतर मग मी म्हणजे पुढची काही ब्लॉग शूटिंग नाही केली, ब्लॉग साईड नाही केला. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा आम्ही आज गरम गरम चहा घेतो आणि खूप दिवसानंतर यांनी आणलेले आहेत समोसे. मुलं गेलेत आज सकाळी सकाळीच सकाळच्या गाडीने, कारण की त्यांना सुट्ट्या नव्हत्या, कामानिमित्ताने आले होते आणि आज सकाळी सहाच्या गाडीने गेले. तर मुलांना बसून द्यायला हे गेले होते आणि येताना समोसे आणले. सकाळी सकाळी एवढी काही शूटिंग केली नाही यांनी आणि मी पण काही ब्लॉगची शूटिंग केली नाही सकाळी सकाळी.
सकाळी म्हणजे खूप सकाळी सकाळी गेलो आम्ही, अंधारच होता.
हां, साडेपाचला गेले मुलं घरातून, सकाळची गाडी होती सहाची.
छानपैकी समोसे दिसले, म्हटलं खूप दिवसानंतर चला घेऊन जाऊ, आणि कुरकुरीत वाटले मग आणले.
लहानपणची आठवण आली समोसे खाण्याची आहे ना.
हम्म हम्म.
<laughs> तर हे पहिले कितीला मिळायचं? दोन रुपयाला काय मिळायचं आहे ना दुकानात?
एक रुपयाला.
एकला का दोनला असं मिळायचे हे समोसे. <laughs> तर आज आम्ही खात आहोत समोसे. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप Lifestyle. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.